महायुती जनतेच्या सरकारचं सोमवारपासून अधिवेशन सुरू होत आहे कायम सरकार आता आलेलं आहे अधिवेशन महाराष्ट्राच्या स्थापनेपासून सर्वाधिक अशा जनमताचा का ठवून महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाण दिला आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा निश्चितच अभिमान आहे आणि आमच्या साऱ्यांच्यावरची जबाबदारी वाढते आहे कारण पुढची पाच वर्ष महाराष्ट्राच्या प्रगतीपथावरची देवेंद्रांच्या नेतृत्वाखाली एखादरा अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालेली आपल्याला महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पाहायला मिळेल साहेब मंत्रिमंडळ विस्तार उद्या होतोय कोणाकोणाला संधी आहे आणि कशा पद्धतीचा नेमका पडतो काही <laughs> क्षणाची वाट पाहूया आपण माहिती समोर आहे की भुजबळ साहेबांना भुजबळ साहेबांना फोन जे आहेत ते आपल्याकडून गेलेल्या नाही नाही कोणाला काय फोन वगैरे काही झालेले नाही उद्या आमचा कार्यक्रम विदर्भातल्या संबंध अकरा जिल्ह्यांतील पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही नियोजित ठेवला होता अपेक्षित आम्हाला असं होतं की कदाचित आज मुंबईमध्ये शपथविधी होईल पण तो उद्या शपथविधी आहे ती वेळ आम्ही थोडीशी अलीकडची गेली त्याच्यामुळेच उद्या संबंध विदर्भातील अकराही जिल्ह्यांतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी कारण अजितदादा उपमुख्यमंत्री आज या नवीन सरकारमध्ये झाल्यावर तेही नागपूरला आपल्या उपराजधानीमध्ये येत आहेत स्वाभाविकपणाने उद्या सगळेच महायुतीचे सर्वच आमदार दिल्लीमध्ये असतील शेवटी हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री यामध्ये तपशीलवार उद्या बोलतील मला असं वाटतं देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर ते पहिल्यांदा येते त्याच्यामुळे त्यांचं उद्या अभूतपूर्व स्वागत वैदर्भीय जनता आणि नागपूरची जनता त्या ठिकाणी करणार आहे ते दे त्यावेळेला तेच या संदर्भातली अधिकृत माहिती देतील राष्ट्रवादीमध्ये ते उद्या कळेल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पण उद्या येत आहेत स्वाभाविकपणान ते या विषयाच्या बोलतील म्हटलं होतं की संतोष देशमुखांच्या ठीक आहे शेवटी संभाजीराजाने त्यांचे त्यांचं मत व्यक्त केलं असेल माझ्या काय या विषयावरती मला काय माहिती नाही स्वाभाविकपणाने आम्ही ज्यावेळेला उद्या बसू त्यावेळेला या साऱ्या गोष्टीचा विचार करतो धन्यवाद